पंचना सर्वसामान्य जनतेचा धरणग्रस्तांच्या हक्कासाठी काँग्रेस आक्रमक धरणग्रस्तांना नोकरी आणि पुनर्वसनाचा न्याय द्या मागणी नवापूर येथे धरणग्रस्त उमेदवारांना नोकरी मिळावी आणि त्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक आदिवासी काँग्रेस समितीचे जिल्हाध्यक्ष आर सी गावित आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले सन दोन हजार तीन पूर्वी ज्येष्ठतेनुसार त्यांना दिल्या जात होत्या मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर ही पद्धत बंद करण्यात आली त्यानंतर खुल्या उमेदवारांबरोबर धरणग्रस्त उमेदवारांना परीक्षा देऊन पाच टक्के आरक्षित जागेंवर संधी दिली जाते मात्र अनेक ठिकाणी त्या आरक्षणाचा लाभ मिळत नसल्याची तक्रार आहे मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचे आश्वासन दिले असले तरी अद्याप कार्यवाही झाली नाही तसेच अनेक धरणग्रस्त कुटुंबे आर्थिक संकटात सापडली असून अशिक्षित किंवा अल्पशिक्षित उमेदवारांना स्पर्धा परीक्षेच्या अटी पूर्ण करणे शक्य नसल्याने त्यांच्यासाठी थेट नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे धरणग्रस्तांना नोकरीसह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा पुनर्वसन धोरणा सुधारणा करून त्यांना उदरनिर्वाहाचे साधन मिळावे तसेच रोजगारासाठी विविध परवाने अनुदाने द्यावीत अशा विविध मागण्यांचे निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आले धरमग्रस्ताच्या बाबतीत निवेदन दिलं द्यायचं होतं ते दिलं त्याच्यात असं आहे की धरमग्रस्त दाखला हा पुनर्वसन कार्यालयातून काढून त्याच कार्यालयात दुसऱ्या टेबलवर नोंदणी केली जात होती त्या नोंदणीनुसार ज्येष्ठतेनुसार जी ज्येष्ठता आहे त्याला मुलाखत घेऊन नोकरीवर घेतले जात होते तर असं एकदा असं झालं की दोन हजार तीनमध्ये एक ज्येष्ठता यादीनुसार आला आणि दुसरा उमेदवार त्याच जागेसाठी सेवा से परीक्षा शकणार तर महसूल विभागाने जो ज्येष्ठता यादीनुसार आलं त्याला घेतलं मग जर सेवा परिषदद्वारे आलं त्या त्याला न घेता याला घेतलं मग तो कोर्टात गेला आणि मग कोर्टाने तर दुसऱ्या सरळसेवेद्वारे आलेल्या उमेदवाराला घ्यायला सांगितलं तेव्हापासून ही नाव नोंदणी कलेक्टर कार्यालयात बंद झाली आणि असं सांगण्यात आलं की आता हे बंद करण्यात आले याच्यानंतर प्रसारमाध्यमांद्वारे धरणग्रस्तांच्या पाच टक्के जाखा ह्या जाहिरातीद्वारे देण्यात येईल त्याच्यात जो मार्कांनी योग्य मार्काने पास होईल त्याला घेण्यात येईल पण असं आमचे जे जमीन गेले आहे तो एखादा दुसरी पास आहे एखादा चौथी पास आहे एखादा शाळेतच नाही गेला आहे आणि त्याची पूर्ण जमीन गेली आहे मग ती कोणती स्पर्धा परीक्षा देईल असं करता करता तरी काही अल्पशिक्षित काही उच्च शिक्षित आहे त्यांनी गुजरात जमीन गेल्यामुळे ते गुजरातमध्ये कामाला जातात तिथून जेमतेम काय करून पोटा पाहण्याचं करता आणि तरीही परीक्षा देतात परीक्षा देता देता आ, बाकी अर्ध्यापेक्षा अधिक उमेदवार एजबर झाले आणि त्यांच्या मुलांच्या नावावर दाखला करता येतो त्याच्यानंतर त्याच्या नातूच्या नावावर करता येत नाही असं म्हटलं आहे मग तो दाखला काय कामाचा आता त्या दाखल्यावर एवढंच आहे दुसरं काय कोणतीच योजना नाही तर आमचं म्हणणं असं आहे की त्या दाखल्यावर दुसऱ्या योजना ठेवा ध स्वस्त धान्य दुकानं आहेत नगरपालिका बाजार समिती ग्रामपंचायतची दुकानं आहेत ते दुकाने राखी ठेवा इतर याच्यात दुकाने राखी ठेवता काही तशा सवलती द्या आम्हाला त्या दाखल्याच्या काहीतरी चीज होऊ द्या नोकरी लागेपर्यंत भत्ता देण्याचा निर्णय आहे तो पण नाही झाला कोणालाही आतापर्यंत भत्ता दिला नाही तो भत्ता देण्यात सुरू करावा आणि जमिनीच्या बद्दल जमीन ती पण नाही दिली कौडुंबल जमीन जमिनीच्या मोबदला दिला आणि ह्या वाल्यांना मात्र वेगळा भत्ता वेगळा मोबदला ही दुजा भावसारखे आहे तर हे लवकरात लवकर निर्णय देण्यात यावा याबाबत निर्णय दिला धरणग्रस्त संघर्ष समिती नवापूरच्या वतीने आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं विषय असा आहे की या नपूर तालुक्यामध्ये असंख्य धरणांचं बांधकाम झालेलं आहे आणि या असंख्य धरणे बांधकाम झाल्यामुळे आदिवासी आणि बिगर आदिवासी हे त्या जागेमधून विस्थापित झालेले आहेत आणि या धरणग्रस्तांच्या बाबतीमध्ये शासनाचं जे धोरण होतं की जे ज्येष्ठता यादी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नोंदणी करण्यात येत होती आणि त्या पद्धतीने ज्येष्ठतेनुसार यादी सरकत जाऊन मग त्यांना नोकऱ्या मिळत होत्या परंतु दोन हजार नऊला जो निर्णय झाला आहे शासना कोर्टामध्ये आणि कोर्टा कोर्टाने कोर्टा जो निर्णय दिला ती गुणवत्ता आणि स्पर्धा परीक्षेच्याद्वारे धरणग्रस्तांनासुद्धा नोकरीमध्ये जाता येईल आणि हा जो निर्णय आहे हा आम्ही कोर्टाचा सन्मान करतो परंतु आदिवासी किंवा जे प्रकल्पग्रस्त आहेत धरणग्रस्त आहेत त्यांच्यावर अनेक करणारा हा निर्णय आहे आणि म्हणून या विषयामध्ये विधानपरिषदेमध्ये सन्माननीय या राज्याचे नेते एकनाथजी खडसे साहेब यांनी सविस्तरपणे सभागृहाला हा विषय जाण करून दिलेला आहे आणि धरणग्रस्तांच्या व्यथा ह्या त्यांनी मांडलेल्या आहेत त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की या विषयावर आम्ही कायदा करू आणि याच्यात बदल करायला लावू परंतु आता निवडणुकीनंतर मुख्यमंत्री बदललेले आहेत परंतु आमची अशी मागणी आहे की शासनाने जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासनाची पूर्तता करावी आणि जे धरणग्रस्त आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि या नवापूर तालुक्यामध्ये त्यांना न्याय देण्याची भूमिका करावी अशी आमची मागणी आहे धन्यवाद